माझा नमस्कार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकणार नाही कोणासमोर मुघलांचा बाप होता. झुकणार नाही कोणासमोर मुघलांचा बाप होता. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चं चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक व चांदण्याप्रमाणे चमचमणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व महान राजा होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. शिवाजी शिवाजीराजे लहानपासूनच अत्यंत हुशार व चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊंकडून उत्तम संस्कार व पा पिता जि शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या केवळ पंधरा वर्षी मावळ्यांसोबत रायरेश्वरच्या मंदिरात जाऊन स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. प्रतिज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी अरेखेतचा श्वास घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय शिवाजी, जय भवानी.